शुभ सकाळ मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग आपण चालू करतो आहे आई टाकीदेवी मंदिरामधून. तुम्ही बघू शकता, मंदिरात आलेलो पाया पडायला आणि आजचा ब्लॉग मंदिरामधनं सुरुवात करतो आहे. आणि सगळ्यांना आज गुरुवार आहे, आज गुरुवारच्या सगळ्यांना शुभेच्छा. आणि भेटू आजच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग कसा होतो आहे हे पण तुम्ही बघा शेवटपर्यंत. मित्रांनो या, याला बोलतात चुपाचुप. चुपाचुप खायला या. काल एका मित्राने घेतलेलं आणि मला दिलेलं. मी काल नाही खाल्ला, आता खातोय. या तुम्ही खायला चुपाचुप. आजचा दिवस मित्रांनो एकदम मस्त आहे, कारण की आजच्या दिवसामध्ये तुम्ही विचार केला तर ऊन पण नाही आहे, पाऊस पण नाही, एकदम शांत, एकदम भारी वाटतं आहे. आणि आपण आता इथं या सगळ्या MIDCच्या बिल्डिंग आहेत इकडे आलेलो. एक इथे बकुलची कॉलनी आहे, इथे बघू शकता तुम्ही समोर. आणि इकडे पिल्लेचा गर्ल्स हॉस्टेल आहे. इथे दोन्हीकडे आपण आलेलो पार्सल द्यायला. पार्सल आपलं देऊन झालेलं आहे. आता आपण इथनं निघणार आहे. निघताना आपली काली मैना तिथे आहे उभी. आता आपण निघूया आणि पुढे भेटूया. माझा मित्र भेटला आहे, बघू शकता. आम्ही दोघं पण जॉब करतो. त्याचा मिल्कचा व्यवसाय आहे, दुधाचा, आणि मी कुरिअरचं काम करतो. आम्ही दोघं जण भरपूर कष्ट करतो. आम्ही एकमेकाला भेटतो, हायवे करतो. आता आम्ही एकाच कॉलनीमध्ये आलो दोघं जण. आणि इथे आता मी पार्सल देणार आहे आणि तो मिल्क देणार आहे. हा माझा मित्र जयेश. आता आम्ही पार्सल द्यायला गेलेलो, पण तिथं त्यांच्या घराला होता लॉक. त्यांनी सांगितलं दुसरीकडे द्यायला. विचार करा, एक दूधवाला माझा मित्र भेटलेला, त्याचं दूध पण तिथंच द्यायचं आहे आणि पार्सल पण त्या मॅडमचं तिथंच द्यायचं आहे. तिथं देतो आम्ही आणि मग इथनं निघतो आम्ही. आता भैया गायकवाड आला आहे, बघू शकता. आज राडा झालेला कुठंतरी, म्हणून आज दिवसभर तो गायब होता. आत्ताच भेटला आपल्याला आणि त्याच्याबरोबर फिरूया आता. भैया गायकवाडची वट भरपूर आहे भरपूर ठिकाणी. भैया गायकवाड कसा हसतोय बघा. 2 दिवस नव्हता आपल्याबरोबर, आज आलाय.
तर मित्रांनो, हा बघा रुपेश पार्सल द्यायला गेलाय. तर आज मी मोबाईल चालवणार आहे त्याचा, म्हणजे आज मी ब्लॉग बनवतो त्याचा. चला.
मित्रांनो, जेवायला या. आपण पुलाव खातोय. इथं अनुज जेवून झालेला आहे आणि पुलाव खायला बसलोय आता इथे स्नॅक्समध्ये, साई स्नॅक्समध्ये. आता खाऊन झाल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. आता आम्ही निघालोय. भैयानी, आमच्या भैया गायकवाडने एक टी शर्ट बघितली 750 रुपयाला आणि भैया गायकवाडला ती पाहिजेलच आहे. भैया गायकवाडला काय बोललो मी, त्या पोराची दिसते ना, त्या पोराच्या घरी जा आणि वाळत टाकली असेल ती तिथनं घेऊन ये आणि पॅक करून टाकू आपण. भैया गायकवाड बोलतो चालेल. तर आता आम्ही आलोय बामेडांग कॉलनीमध्ये आणि आमचा भैया गायकवाडची मैत्रीण भेटलेली. भैया गायकवाडचा चेहऱ्यावर हसी बघा किती आहे, तुम्ही बघू शकता. एकदम खुश झाला भैया गायकवाड. आता आम्ही इथे एक पार्सल देतो आणि मग इथनं निघतो. मग पुढे गेल्यावर तुम्हाला भेटतो.
आता आमचा काम संपलाय. भैया गायकवाड फुल खुशीमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता इथं आम्हाला एक लेटर द्यायचं आहे, तो आम्ही देतोय. भैया गायकवाड द्या.
लेटर लेटर
क्या?
काढ काढ.
वो कोई तो है आपका पहचान वाला, उसका कार्ड है. देखो, नाम देखो ना. भैया गायकवाड. आता आम्हाला वाटलं का आमची गेम झाली. <laughs> त्या माणसाने सांगितलेलं आम्हाला अशा अशा ठिकाणी द्यायला पार्सल, आणि डायरेक्ट आमची गेम झाली का काय.
इकडे इकडे घे ना, इकडे घे ना.
भैया गायकवाड पण बोलते आई झोली गेम, डायरेक्ट गेम झाली का काय आम्हाला असं वाटला. पण घेतला बाजूच्या दुकानाला आम्ही दिला तो लेटर आणि तिथनं निघालो. आणि आता निघतोय आणि आता आम्ही भेटू तुम्हाला कुठेतरी फिरताना. आता फिरतोच आहे आम्ही, असंच इकडे तिकडे फिरू आणि मग भेटू.
इकडे. आणि
आमचे कष्ट तुम्ही बघू शकता. आम्ही गाडीवरती टेबल घेऊन चाललोय. एक आमच्या भैया गायकवाडने पकडलाय, बघू शकता आमचा हमाल. आणि एक टेबल गाडीच्या इथे खालती आहे. हा बघा, आता आम्ही चाललोय घेऊन आमच्या गणपतीच्या गाल्यावरती.
हा
तिथं गेल्यावरती आम्ही तुम्हाला भेटतो. हे टेबल दोन लावतो, त्या दोन रस्स्या पण बांधून टाकतो आणि मग जातो भाऊ शिंदेकडं. काय घ्यायचं आहे आपल्याला भाऊ शिंदेकडनं?
चादर.
चादर नाही रे, ते टेबलाला लावतात ती झालर. <laughs> चादर बोलतोय येड जावा.
आणि आता आम्ही आलोय आमच्या गणपतीच्या शॉपच्या इथे. ते टेबल आम्ही आणले, ते बघू शकता. ते टेबल आता आम्ही आतमध्ये ठेवतो आणि जातो भाऊ शिंदेकडे. आता स्वतः भैया गायकवाड गाडी चालवते, बघू शकता तुम्ही. एकदम खुशीमध्ये आहे भैया गायकवाड. आता आम्ही चालले भाऊ शिंदेकडे. ते भाऊ शिंदेकडे गेल्यावरती तुम्हाला भेटतो परत. तिथनं आम्ही काय घेऊन येणार ते तुम्हाला दाखवतो. चला भाऊ शिंदेकडे.
पोरं येतील ना.
आता आम्ही भाऊ शिंदेकडनं आलोय आणि ही बघा, ही झालर घेतली आम्ही भाऊ शिंदेकडनं. आता आम्ही चाललोय आमच्या शॉपमध्ये. ही झालर लावू आणि मग एक नंबर काम आमचा झाला. आजचा काम पूर्ण.
हे माझी माणसं.